नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. विद्युत जोडणीचं काम करताना गच्चीवर लावलेल्या शिडीवरून पडल्यानं कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना वडगाव शेरीतील वृंदावन नगर भागात घडली. कामगाराच्या सुरक्षेची काळजी न घेता हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवून विद्युतविषयक कामे करणाऱ्या ठेकेदाराविरोधात येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. युसुफ शेख असं मृत्युमुखी पडलेल्या कामगाराचं नाव आहे. वडगाव शेरीतील वृंदावन नगर भागात 4 जानेवारी रोजी दुपारी ही घटना घडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडगाव शेरीतील वृंदावन नगरमधील एका गृहप्रकल्पावर शेख हे विद्युत जोडणीचं काम करत होते. त्यावेळी गच्चीवर काम करत असताना लोखंडी शिडी घसरल्यानं ते खाली पडले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. शेख यांना सुरक्षतेच्या दृष्टीने योग्य ती साधन सामुग्री पुरवणं आवश्यक होतं. मात्र ठेकेदाराच्या बेजबाबदारपणामुळे दुर्घटना घडल्याचा ठपका ठेवून पोलिसांनी या प्रकरणी दोन ठेकेदारांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. येरवडा पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास करण्यात येतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.